वर्षानुवर्ष इथे राहिल्यावर ज्या इतके वर्ष जेवढे जी त्रुटी राहिल्या आहेत त्या कधी पुऱ्या होणार, त्याची आम्ही वाट बघतोय. विकास विकास विकास, पण तो कधीतरी त्याला फुलस्टॉप मारा. आता जी मोदींची लाट आहे ती विकासाची दिसते, त्याची कंटिन्युटी इथे विरारमध्ये पण व्हावी असे वाटते. आता रिक्षाचं म्हटलं तर हे यांनी सांगितलं मला त्याप्रमाणे CNG आणि इलेक्ट्रिक 1.5 रुपयात 1 किलोमीटर जर रिक्षा जात असेल तर तुम्ही एवढे 20 रुपये का घेताय? करोनाच्या काळात घेतलं ठीक आहे, पण आता का अजून गरजच नाही ना एवढे घ्यायची. आणि बोरलीसुद्धा जर 10 रुपयात रिक्षा सीटवर जाते तर आपल्याकडे का नाही आहे? नाट्यगृह तर कित्येक वर्ष बघतोय ते विवा कॉलेजमध्ये जेवढं ओपन होतं तेवढं डास चावून बघितले, पण त्याची सुधारणा कधी कधी बंद नाट्यगृह होणार? हे एकच रॉकस्टार आहे. तर कसं तरी आम्ही जरी 75च फक्त बसू शकतात. आमचा आपल्या कमिटीचा ग्रुप आहे 275, म्हणजे 200 लोकांनी जायचं कुठे? दरवेळी नालासोपारा जाणार का? शक्यच नाही आहे. हे कधीतरी व्हायला पाहिजे ना. तर आपल्या पुढच्या जनरेशनसाठी, आमचं गेलं हो आयुष्य, पण पुढच्या जनरेशनचा पण विचार करायला पाहिजे ना. मोदीजींबद्दल भावना ही आपल्या इथल्यापेक्षा जगामध्ये बाहेर, आता उदाहरणार्थ कॅनडा किंवा अमेरिका, तिथे गेल्यानंतर इतके लोक उत्साहाने बोलतात. 14 साली आम्ही पहिल्यांदाच गेल्यानंतर त्यावेळी तर सांगितलं लोकांनी, अरे मोदींच्या देशातनं आलात, आम्हाला जरा सांगा. म्हणजे सेंटर ऑफ अट्रॅक्शन होऊन नुसतं ते लोक एक तास मोदींबद्दलच बोलत विचारत राहिले, हे कसं आहे ते कसं आहे. आणि तोच प्रकार 19 साली पण अजूनही ते प्रेम काय मोदींबद्दल बाहेरच्या लोकांचं कमी नाही झालं. पण हेच वाईट वाटतं की तिथे लोकांना जेवढा रिस्पेक्ट आहे मोदींना, तो आपल्या देशामध्ये तेवढा नाही आहे. म्हणजे हे का बुद्धिजीवी सगळे तिथे आहेत आणि इथे नाही आहेत असं काही होऊ शकत नाही आहे. पण लोकांनी पण जरा विचार करायला सुरुवात करावी आणि तसं ते कंटिन्युटी ठेवावी की बाबा आपले हित कशात आहे, आपल्या पुढच्या जनरेशनचा कशात आहे, आपली पुढची मुलांचं जर भवितव्य बघायचं असेल. आणि तर आता आज पण हे कौतुक आहे की इथे आम्ही ह्या एका पिक्चरच्या याने जमलो आहोत, तर असे पूर्वी कोणीही कधी जमत नव्हते, ते सगळे एकत्र यायला लागले. ही आता अयोध्या म्हणजे हिंदूंचे सण पूर्वीपेक्षा आता वाढायला लागले, त्यामुळे असं वाटायला लागलं की नाही नाही, अरे सगळी कामं बाजूला ठेवा, नाही नाही आज जायलाच पाहिजे आपण काही करून, एकी दाखवायची बस, बाकी काय.
सध्या देशाची जी परिस्थिती आपण बघतोय तर देशहितासाठी मतदान सगळ्यांनी करावं. लोकसभेची निवडणूक आहे ही, काही तुमच्या विधानसभेची किंवा नगरपालिकेच्या वर निवडणुका नाही आहे. तेव्हा मतदान करताना हा विचार करायला पाहिजे की आपल्याला राष्ट्रहित महत्त्वाचं आहे. आता जी देशाची प्रगती होते आहे, कोणामुळे होत आहे हे सगळ्यांना कळत आहे, तर त्याचा विचार लोकांनी करायला पाहिजे ना.
ते महत्त्वाचं आहे.
विरारमध्ये हवा तर काम करणाऱ्या माणसांची आहेच आणि खूप मेहनत म्हणजे इव्हन मला तर वाटतं मयुरेश सर, आपण सुद्धा कोविड कालापासून आम्ही बघतोय तुमचं धडाडीने काम करणं आणि कसं आहे ना, ते तुम्ही जी बांधिलकी आहे, प्रत्येक माणसांबरोबर जी बांधिलकी आहे ती खूप मॅटर करते मतदान करताना. मोदींची हवा तर आहेच, पण जेव्हा स्थानिक पातळीवरती काम जेव्हा विचार करतो तेव्हा आपण लोकल माणसाला बघतो इकडचा. आणि मोदींबद्दल काय बोलावं, आज मोदी आहेत म्हणून प्रत्येकाला आवाज आहे. एक आपल्या प्रत्येकाच्या मनात जी एक उर्मी आणि एक जो आवाज निर्माण झालाय तो त्या आवाजाच्या मागे मोदींचा विश्वास, त्यांच्यावरचा विश्वास एक खूप मोठी गोष्ट आहे मला असं वाटतं. आणि त्यांचं इथेच नाही तर बाहेर सुद्धा सगळीकडे बाहेरच्या जगामध्ये सुद्धा त्यांचा उदो आहे. एक असं असतं ना की जो आपण लोकल माणसं त्यांच्याविषयी किती काय बोलतील माहिती नाही, पण जेव्हा बाहेरची लोकं जेव्हा बोलतात त्यावेळेला ते एक प्रत्येकाला मानलं जातं की नाही बाबा आज मोदी जगामध्ये पण जेवढं त्यांचं मत आहे, जगामध्ये त्यांचं मत ऐकलं जातं आणि आपल्या या स्तरावरती सुद्धा त्यांचं मत तेवढ्याच ताकदीने ते काम करतात आणि एकेका माणसाचा विचार करून काम करतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं मोदींची हवा तर आहेच आणि आपण सगळ्यांनी मिळून आपलं लोकशाहीचं जे आहे आज एवढी जोरात हवा इथे पण आहे आणि thank you आम्हाला विचारल्याबद्दल. आणि मला जे वाटतं की अत्यंत मोठा वर्ग जो आहे हे लहान वयातल्या मुलांचा आहे, त्यांच्याकडे सुद्धा लक्षपूर्वक देऊन ते मतदान करतील की नाही हे बघितलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
रस्त्याची समस्या आहे, रस्ते चांगले पाहिजेत, रिक्षाचं भाडं कमी केलं पाहिजे आणि विरारमध्ये एक नाट्यगृह पाहिजे चांगल्यापैकी. सुंदरनगरच्या मागे मोठं ग्राउंड आहे, तिकडे पाहिजे, म्हणजे आम्हाला पण जवळ पडेल.
एकूण सगळ्यांचं ऐकलं तर बघता तर रस्त्याची व्यवस्था पूर्ण पहिल्यापासून नेहमीच खराब असते. पाण्याची व्यवस्था अजूनपर्यंत सर्व ठिकाणी जेवढं पाहिजे तेवढं पाणी सगळ्यांना मिळतं असं दिसत नाही. नंतर याचा गॅस आलाय म्हणतात, पाईपलाईन गॅस, पण त्याची व्यवस्था काय केली अजून कळलं नाही. काही लोकांना मिळालं म्हणून सांगतात, पण आम्ही वाट बघतोय की व्यवस्थितपणे सगळ्यांसाठी व्हावं. आणि मुख्य प्रश्न वीज जाते ती आहे, तर हे असं सारखं सारखं का होतं, यासाठी काहीतरी ठोस काहीतरी करायला पाहिजे. आणि त्याचे दर जी लावलेले आहेत, कोरोनापासून बघत आलो तर बरोबर नाही आहे. लोकांच्या खिशाला चक्क लूट आहे, असा अनुभव आहे. आणि त्याच्यावरती कोणीच काही ठोस काही करत नाहीत. कमी करायला पाहिजे दर. रिक्षांचे दर तर अर्धेच करायला पाहिजेत सरळ सरळ. ते पण लुटतात लोकांकडनं. मी स्वतः रिक्षा वापरत नाही. लोकांनी पण असाच प्रयत्न करावा की करत नसतील हे दर तर आपण बंद करणं वापरणं. विकासाला तर हे साथ द्यायचीच आहे सगळ्यांना. आणि मुख्य म्हणजे राष्ट्राचा विकास व्हायला हवा आणि ते पण सुरक्षितपणे, तो सगळ्यांचे कोणाच्या तरी सुरक्षित हातामध्येच राहायला पाहिजे, त्या दृष्टीने प्रयत्न आहे. स्पष्टच विचार सांगायचं तर मोदींचा आहे आणि आम्हाला वाटतं की त्यांनी 10 वर्ष 9 वर्ष जी पूर्ण केली तशीच पुढे पण देशाच्यासाठी उपयुक्त ठरतील असं वाटतं. व्हावं त्यांचं, एक संधी आणखी द्यायला काहीच हरकत नाही.